सासू असणी बी विचार करो, मन पोरनं लगीन वय गे ना, पोर चालणी गई ना, आता पोऱ्यान लगीन वय गे ना, मन बावड्यान बायको मन साडे सुनबाई नाही म्हणे पोरच शे, हा भाव तुमना मनमा ठेवा, नक्कीच ती सुनबाई माय म्हणेन तुमले. कारण एका ते काही टायनी वाजच बरं, दोन्ही बाजू समजदार पाहिजे. सुनबायांना सांगतो, तुम्ही जर सासू सासरासनं करत राहणार ना, हे तुम्हाला लेकरे दखतस ना, ते तुम्ही बी पुढे जाईन मताराव ना, ते तुमना पोरगा बी तुमनं करीन. जर सुनबाई नालायक बी भेटणी तरी तो पोरगा सांगेन, ए तुला जाणं ते चालणी जाय, पण आमना खानदान मा माय बापा वागान सवय, मी मना आजी बाबासनी सेवा मन माय बापासनी करील इथं केले. बरोबर आहे ना? पण तुम्ही जर सासू सासरासनं करेल नाही शे, तुमना पोरेनी समोरच सांगता चिलगाव रे त्यांना सकाळ मग च्या च्या चालच रे चिलगाव रे त्याले तता, मग त्या पोरेले सवय पडजास, आपली मायले सवय बा असं करानी. मग पुढे जाईन बायको जरी करस ना तरी तो पोऱ्या सांगस तू बरोबर आहे, कारण मन माय बी मन आजी आजोबाला तसंच करे. बरोबर आहे ना? कारण जुना लोकेशनी म्हणे शेजीन उसनवारी या ते लेऊन या ते देऊ, हा चुलान मागे सुईन मागे, हा आई आई रीतच शे ना ती. मग आता आई फक्त सुनबाईसाठी वय ना असं नाही, सासू असणं बी वागणं काही काही सासू बोलते अवघड राहते.